तो जेवढं वाचत गेला तेवढंच त्याला जाणवलं की ती मुलगी तसं काहीही नव्हती जसा तो समजत होता. पण एक प्रश्न त्याच्या मनात ठाम उभा राहिला, ही डायरीचं प्रेम कबुली जबाब कोणासाठी आहे? मी की कोणीतरी दुसरा? आज तो तिच्यासमोर तो प्रश्न विचारणार होता. रात्री उशिरा आर्यन डायरी हातात घेऊन हॉलमध्ये उभा राहिला. गौरी किचनमध्ये काम करत असते. आर्यन म्हणतो, आज ही गोंधळ संपवायलाच हवा. तो तिच्याकडे जातो. आर्यन शांत पण सिरियस आवाजात म्हणतो, गौरी, मला एक उत्तर हवंय. ही डायरी कोणासाठी लिहिली आहेस तू? त्यातला तो कोण आहे? गौरी थोडी थबकते, हातातलं काम थांबवते. तिच्या डोळ्यात हलकं पाणी येतं. गौरी म्हणते, तुम्हाला खरंच माहीत नाही का? आर्यन म्हणतो, मला का माहीत असावं? तू कधी सांगितलंच नाहीस. गौरी म्हणते, कारण तू कधी विचारलंच नाहीस आर्यन. तुझ्या नजरेत मी फक्त गावठी मुलगी होते, जी तुझ्या स्टँडर्डला मॅच होत नव्हती. तू माझा प्रत्येक प्रयत्न, प्रत्येक शांतता वेगळ्याच नजरेतून पाहिलंस. गौरी म्हणते, हो, ही डायरी माझ्या मनातलं सगळं सांगते आणि त्यातला तो तो तूच आहेस आर्यन. पण तुला कधी समजलं नाही, कधी समजून घ्यायची इच्छाच नव्हती. आर्यन गप्प असतो. त्याच्या चेहऱ्यावर धक्का असतो, अपराधीपणाचा भाव असतो. गौरी रडते, पण तरीही हसत म्हणते, मी फक्त एवढंच हवं होतं की तू मला थोडं समजून घेशील, एवढंच. आर्यन तिच्या डोळ्यात पाहतो. त्याला जाणवतं की तो चुकीचा होता. गौरी, मी चुकलो. तू या घरासाठी, माझ्यासाठी किती काही केलंस, पण मी तुला कधी पाहिलंच नाही खरं. तो तिचा हात धरतो. गौरी थोडी चकित होते. त्या रात्री पहिल्यांदा आर्यननं तिच्या डोळ्यात पाहिलं. तिथे शब्द नव्हते, फक्त शुद्ध प्रेम होतं. नातं हळूहळू जुळायला लागतं. पुढचे काही दिवस आर्यन तिच्याशी थोडं बोलायला लागतो. आईबाबांबरोबर सगळी एकत्र बसतात. थोडं हसू येतं. गौरीच्या चेहऱ्यावर पहिल्यांदा समाधान दिसतं. आता त्यांच्या नात्यातलं अंतर कमी व्हायला लागलं होतं. आर्यनला कळायला लागलं होतं की प्रेम कधीकधी फार साध्या रूपातही दडलं असतं. एक दिवस आर्यन ऑफिसमधून येतो. दारात एक मुलगी उभी असते. आधुनिक लुक, कॉन्फिडंट स्माईल. मुलगी म्हणते, हाय आर्यन, इतक्या वर्षांनी भेटतेय मला, ओळखलंस का? आर्यन थबकतो. त्याच्या चेहऱ्यावर धक्का बसलेला असतो. आता ही होती आर्यनच्या भूतकाळातली ती व्यक्ती जिनं त्याला कधीकाळी सोडून गेली होती. आता ती परत आली होती. पण का? आता आपण हे जाणून घेऊया पुढच्या पार्टमध्ये. आर्यनच्या जुन्या जखमा परत उघडतील. तुम्हाला जर ही स्टोरी आवडली असेल तर आपल्या PremEkKatha या चॅनलला लाईक करा, या स्टोरीला शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला हा पार्ट कसा वाटला आणि पुढच्या पार्टसाठी नक्की कमेंट करा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.